तर दुसरीकडे राज्यसभेमध्ये सुद्धा जोरदार गोंधळ झालाय. सभागृहाचं कामकाज स्थगित झाल्यानंतर काँग्रेसच्या बाकाखाली नोटांची बंडलं सापडली आहेत. Piyush Goyal यांनी काँग्रेसवर त्यानंतर जोरदार हल्लाबोल केला. सदनाच्या पावित्र्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ही घटना आहे असं जे पी नड्डा यांनी सुद्धा म्हटलंय. तर राज्यसभेत गदारोळ झालेला आहे. राज्यसभेत नोटांचं बंडल सापडलं, त्यावरून हा गदारोळ झालाय. तर राज्यसभेमध्ये जोरदार गोंधळ झालेला आहे. राज्यसभेत गदारोळ झाला. कामकाज संपल्यानंतर, सभागृहाचं कामकाज स्थगित झाल्यानंतर काँग्रेसच्या बाकाखाली पैसे सापडले, पैशांचं बंडल सापडलं. त्यानंतर Piyush Goyal हे आक्रमक झाले. त्यांनी काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केलाय. सोबतच जे पी नड्डा यांनी सदनाच्या पावित्र्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ही घटना आहे असं म्हणत हल्लाबोल केलाय. तर राज्यसभेचं कामकाज स्थगित झाल्यानंतरचा हा प्रकार आहे. काँग्रेसचे खासदार ज्या ठिकाणी बसतात त्या ठिकाणी काँग्रेसच्या नेत्यांच्या बाकाखाली नोटांचं बंडल सापडलं आणि त्यानंतर राज्यसभेत हा मोठा गदारोळ झालाय.